खोलून दाखवतो का कशी कचोरी बनलेली आहे. इथे बघा अशी मस्त झालेली आहे, एकदम फुललेले टम झालेले बघा. आता बघा बघा फिलिंग पण फुल भरलेली आहे, मस्त गरमागरम झालेली आहे. आहा, चटके बसतात बघा, अशी फिलिंग भरलेली आहे. तर आजच्या कुकिंग चॅनल मध्ये आज Recipe मामी बनवणार आहे. तर मामी काय बनवणार आहे आपण?
आज आपण आलू कचोरी बनवणार आहे आणि ती पण मैदा न वापरता आपण गव्हाच्या पिठात बनवणार आहे.
हा, गव्हाच्या पीठ मध्ये बनवणार आहे.
आता आपण पीठ मळून घेऊया.
हा
त्यात थोडं मीठ टाकू, आधी थोडं तेल टाकूया
हा,
आणि आता हा चवीनुसार मीठ, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत त्यानुसार आता पाणी टाकून आपण मळून घेऊया.
चवीनुसार ना मीठ. हा हा,
थोडंसं तेल लावलंय. आता पीठ पण आपलं मळून झालेलं आहे, मस्त मऊ मऊ एकदम. आता आपण आहे ना हे पीठ साईडला ठेवूया आणि आपण चटणीची तयारी करून घेऊया.
चटणीची तयारी. आपण कसली चटणी बनवणार आहे?
आपण ओल्या नारळाची चटणी बनवणार.
ओल्या नारळाची. तर चला आपण बघूया.
आता आपलं चटणीचं साहित्य इथे रेडी आहे. हे बघा, ह्यात आपण आता टाकणार आहे कोथिंबीर, ओला नारळ, मिरची आणि लसूण. आता हे आपण हे ग्राइंड करून घेऊ. चटणी आपली ग्राइंड करून झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. आता फोडणीचं साहित्य बघ आपलं, कडीपत्ता, मीठ, जिरं आणि राई.
ते आपल्याला फोडणी मारायची आहे आता. आणि अशी आपली चटणी झालेली आहे. आता याला फोडणी द्यायची आहे मस्तपैकी. इथे ठेवलेलं आहे आपण इथे, आणि आता तेल घेतलेलं आहे.
आपण कडीपत्ता टाकूया, राई, जिरं, चवीनुसार मीठ.
आणि मेन आपली चटणी, थोडा पाणी टाकलं.
आता आपल्याला किती मिनिटं ठेवायचं आहे?
थोडे 5 मिनिटं शिजायला ठेवू आपण
5 मिनिटं ठेवायचं आहे. झाकण लावून दिलंय आणि 5 मिनिटं ठेवलं मग.
बारीक गॅसवर.
हा,
कचोरीच्या स्टफिंगसाठी बटाटे घेतलेले आहेत. आता हे आपण उकडून घेऊया. आपले बटाटे उकडून झालेले आहेत. आपण 10 मिनिटं शिजवून घेतले. आता आपण बघूया शिजलेत का व्यवस्थित. मस्त शिजलेत आपले बटाटे. आता आपण हे कट केले आणि मग आता झालेले आहेत आपले.
आणि याला कट केलं.
आपले बटाटे घेऊया, मस्त बॉईल झालेले आहेत.
हा
त्याची साल काढून मॅश करून घेऊया.
हा,
बटाटे मॅश करू आपले. आता हे कचोरीच्या स्टफिंगसाठी आपण इथे साहित्य घेतलेलं आहे. उकडलेले बटाटे मॅश करून घेतले, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, राई, मीठ, कडीपत्ता, हळद आणि कोथिंबीर. आता कढईत आपण तेल टाकूया. आपलं तेल गरम झालंय, त्यात आपण थोडीशी राई टाकूया, कडीपत्ता टाकूया, अद्रक लसूण मिरचीची पेस्ट, हळद, मीठ आणि बटाटे, कोथिंबीर. बॅटर पूर्ण आपण आता मिक्स करून घेऊ.
आणि मस्त पैकी आपला स्मॅश झालेला आहे ना.
झालं आपलं पूर्ण मॅश झालेलं आहे.
आणि असा आपला बॅटर. हा,
आपला हा पीठ मळून झालेला आहे. त्याचे आता छोटे छोटे आपण गोळे करून घेऊया.
गोले करायचे आपल्याला, असेच सगळे करून घ्यायचे.
हा,
तर चला, तर असेच सगळे गोले करून घेऊ आणि नंतर तुम्हाला मी सांगतो का काय पुढचा आपला स्टेप.
आपले गोळे करून पूर्ण झालेले आहेत. आता आपण पुरीसारखे लाटून घेऊया. थोडी जाडसर लाटायची आपल्याला. हा आपला स्टफिंग आहे, आपण त्यात फिल करू.
पूर्ण मोदक सारखं पूर्ण करून घेऊन पॅक करायचे आणि त्याला पूर्ण प्रेस करून कचोरी सारखी तयार शेप देऊन तयार करायची.
मोदकाचं काय घेतं?
आपली कचोरी रेडी आहे. आता आपण दुसरी लाटून घेऊया.
हा, दुसरी मस्त झाली कचोरी.
थोडंसं पीठ लावू आपण. असे आपण सगळे आता करून घेऊया.
करून घेऊया.
आपण हाय फ्लेमवर 5 ते 10 मिनिटं तेल कडक गरम करून घेतलेलं आहे. आता आपण सगळ्या कचोऱ्या एक एक करून तळून घेऊया. त्यात थोडी गॅस स्लो करूया आपण. कचोऱ्या पूर्ण आतमध्ये पर्यंत शिजायला पाहिजे. आपण थोड्या मीडियम गॅसवर त्यांना शिजवून घेऊया. आपल्या मस्त फुललेल्या आहेत कचोऱ्या छान एकदम.
बघा किती मस्त फुललेल्या आहेत कचोरी. गव्हाच्या असून तरी सुद्धा मस्त फुललेल्या आहेत. मैद्याच्या असते तर कसे झाले असते.
आपण या काढून घेऊया. आता आपण या काढून घेऊया.
आणि मस्त हेल्दी आहेत ना.
आणि अशाच प्रकार मस्त हेल्दी एकदम.
आपण सोडा वडा काय सुद्धा टाकला तरी सुद्धा एकदम मस्त फुललेत.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही टाकलं आपण. आता आपण सगळे अशाच फ्राय करून घेऊया.
हा मित्रांनो, आपल्या मस्त कचोऱ्या झालेल्या आहेत. इथं बघा कशा मस्त कचोऱ्या झाल्या आहेत, मस्त फुलल्या आहेत. आणि ते बघा चटणी पण आपली मस्त झालेली आहे.
चटणी पण रेडी आहे.
आणि ह्या दोन कचोऱ्या आपल्या आताच काढलेल्या आहेत गरमागरम. आणि आता आपण सर्व करणार आहे.
आता आपण सर्व करूया. आपण दही टाकली त्यात,
हा, दही टाकलेले आहे आणि मस्त गार्निश केले कोथिंबीर.
तर चटणी टाकूया मस्तपैकी,
आणि चटणी पण आपली मस्त झालेली आहे.
कचोरा टाकूया.
वाव, अशी आपले प्लेट लागलेले आहे.
आपली डिश रेडी आहे.
मित्रांनो, इथे बघा, आता आपल्या मामीने मस्त बनवलेली आहे कचोरी. तर तुम्हाला मी खोलून दाखवतो का कशी कचोरी बनलेली आहे. इथे बघा, अशी मस्त झालेली आहे, एकदम फुललेले टम झालेले बघा. आता बघा बघा, फिलिंग पण फुल भरलेली आहे, मस्त गरमागरम झालेली आहे. आहा, चटके बसतात बघा, अशी फिलिंग भरलेली आहे. मी तुम्हाला ते खाऊन दाखवतो. तर आपण चटणी आता बनवलेली, त्या चटणी सर्व खाऊन दाखवतो. तिथे बघा, मस्त झालेला आहे आपला घास. आता बघा, मस्त बनवलेली आहे मामीने कचोरी. आणि तुम्ही पण नक्कीच बनवा घरी आणि ट्राय करा Recipe.